पुरातन 200 ते 250 वर्षापासून पुरातन असलेलं हे विरुळ पूर्णा या गावातील हे दत्त मंदिर फार जागृत चमत्कारिक अशा प्रकारे दत्तात्रय प्रभूची मूर्त, दत्तात्रय प्रभूचे विशेष छिन्नस्थळीचा विशेष या मंदिरात आहे. अशी ही बोबडेचे विरुळ पूर्णा अशा प्रकारचं हे विरुळ पूर्णा गावातील दत्त मंदिर. या ठिकाणी दत्तात्रय प्रभूंचा विशेष फार पुरातन गोविंद प्रभूचे विशेष अशी पुरातन मूर्ती आसन छिन्नस्थळी, छिन्नस्थळीची मूर्त दत्तात्रय प्रभूच्या फार पुरातन मूर्त आहे. या ठिकाणी छिन्नस्थळीची मूर्त आहे, आसन छिन्नस्थळी.
गोवर्धन आहे, हा मिरवाळा आहे टेकाळी.
टेकाळीचा विशेष गोवर्धन मिरवाळा असे हे विशेष फार छिन्नस्थळी आणि या वट्यामध्ये फार विशेष मूर्त गोविंद प्रभूच्या विशेष पाषाणाची मूर्त.
गोविंद प्रभूची. हा केळा.
या ठिकाणी प्रसाद वंदन देवपूजा फार पुरातन आहे. असे हे विरुळ पूर्णा येथील श्री दत्त मंदिरातील विशेष अन्न देवपूजेला खूप खूप दंडवत प्रणाम.